नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, जसजसे निवडणुकीचे दिवस जवळ येत चाललेत, म्हणजे मी बोलतोय आज 20 मार्चला, त्या दिवशी पहिल्या फेरीत ज्या मतदारसंघामध्ये मतदान व्हायचं आहे अशा मला वाटते 102 का 106 ठिकाणी अर्ज भरायची प्रक्रिया सुरू करण्यात आली. ज्या पहिल्या फेरीमध्ये मतदान होणार आहे अशा, आणि अजूनही बहुतांश महाराष्ट्रातल्या मतदारसंघामध्ये उमेदवार निश्चित झालेले नाहीत. अशा वेळेला महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं वादग्रस्त स्थान झालेली बारामती जी आहे, शरद पवारांचा बालेकिल्ला ज्याला मानला जातो, त्या बारामतीची निवडणूक ही दिवसेंदिवस अधिकच रंगतदार होत चाललेली आहे. गेल्या महिन्याभरापासून बारामतीच्या निमित्ताने एक चर्चा खूप जोरात चालली होती, ती म्हणजे नणंद विरुद्ध भावजे. म्हणजे तिथे तीनदा निवडून आलेल्या शरद पवारांची लाडकी कन्या असलेल्या सुप्रियाताई उभ्या राहणार, लढवणार हे निश्चितच होतं. पण आजपर्यंत तिथून दुसरा कोण दुसरा कोण ही चर्चा असायची. ती चर्चा साधारण 3-4 आठवड्यापूर्वी संपली, कारण काकांना सोडून भाजपच्या गोटात दाखल झालेले आणि काकांचा सगळा पक्ष आणि नेते सहकारी घेऊन बाजूला झालेले अजितदादा यांनी बारामतीच्या लोकसभेला आपल्या पत्नीलाच बहिणीच्या विरोधातला उमेदवार म्हणून जवळजवळ घोषित केलेला आहे. आणि म्हणूनच सुनेत्रा वहिनी या सुप्रियाताईंची भावजय असतात आणि त्यामुळे भावजय विरुद्ध नणंद अशी लढत रंगणार ही चर्चा खूप झालेली आहे. आता मुद्दा असा आहे की हे एवढं चालू असताना अचानक आणखीन एक मोहरा या लढतीमध्ये उतरला. खरं तर महायुतीचा नेता असल्यामुळे त्याने त्यात उतरावं का, युती धर्म पाळला पाहिजे वगैरे वगैरे पण चर्चा चालू आहेत. त्याचं नाव आहे विजय बापू शिवतारे. विजय बापू शिवतारे बारामती लोकसभा मतदारसंघातल्या पुरंदर या विधानसभा मतदारसंघाचे दोनदा आमदार होते आणि 2014 ते 2019 राज्यात मंत्रीसुद्धा होते. देवेंद्र फडणवीसांच्या सरकारमध्ये मंत्रीसुद्धा होते.
पण त्यांचा आणि अजितदादा यांचा उभा दावा आहे, उभा दावा आहे. वेगवेगळ्या कारणासाठी मला आठवतं लोकसभेच्या 2019च्या निवडणुकीमध्ये अतिशय कडवट भाषेमध्ये विजय बापू शिवतारे यांनी सुप्रियाताईंपेक्षा त्यांचे बंधू दादा अजितदादा यांच्याविरुद्ध आणि शरद पवार यांच्याविरुद्ध अत्यंत कडवट भाषेत टीका केली होती. आणि ज्यावेळेला अशी टीका होते तेव्हा त्याला तितक्याच खमकेपणाने उत्तर द्यायला शरद पवार सहसा समोर आलेले नाहीत. तर फटकळ भाषेत बोलणारे अजितदादा पवार यांनाच पुढे करण्यात आलं होतं. आणि 2019च्या लोकसभेत म्हणजे 5 वर्षापूर्वी अजितदादांनी खुलं आव्हान दिलं होतं की हा शिवतारे पुढच्या वेळेला निवडूनच कसा येतो, आमदारच कसा होतो मी बघतो. आणि आपण जे शब्द वापरले ते अजितदादांनी पुरे करून दाखवले. अंतर्गत राजकारण वेगळं आहे, शिवसेनेच्या गोटातून सुद्धा अजितदादांना साथ देऊन विजय बापू शिवतारेंचा अखंड शिवसेनेच्या आतल्या बाजूनेच गेम करण्यात आला होता. ते बापू शिवतारे यांनी अनेकदा आपल्या मुलाखतीतून सांगितलेलं आहे. उद्धवरावांचे चाणक्यच विजय बापू शिवतारेंचा पुरंदरमधला पराभव होण्यासाठी काय काय उचापती करत होते हे शिवतारे यांनी यापूर्वी सांगितलेलं आहे. पण आता गंमत अशी झाली आहे की हा बारामतीतला जुना खानदानी वाद हिंदी सिनेमात असतो ना, चौधरी आणि ठाकूर यांच्यातला पिढ्यानुपिढ्या चालणारा वाद वगैरे, तसा हा निदान गेली 10-15 वर्ष बारामती लोकसभा मतदारसंघातला वाद आहे, शिवतारे विरुद्ध पवार परिवार. पण आता पवार परिवार फुटलेला आहे. पण गंमत अशी की विजय बापू शिवतारे यांचं खरं भांडण किंवा अगदी व्यक्तिगत भांडण ज्या व्यक्तीबरोबर आहे पवार परिवारातल्या, तीच व्यक्ती महायुतीत आलेली आहे. आणि शिवतारे सुद्धा शिवसेनेत दुभंग झाल्यानंतर विनाविलंब एकनाथ शिंदे यांना जाऊन मिळाले होते. भले ते आमदार नसतील पण पोटेन्शियल आमदार आणि पुरंदरचा शिवसेनेचा खंदा नेता असल्यामुळेच ते ताबडतोब जाऊन एकनाथ शिंदे यांना मिळाले. याचं कारण गेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या आतल्या गोटातून आणि अजितदादांनी केलेल्या बाहेरच्या हल्ल्यामुळे बापू शिवतारे यांचा पराभव झाला होता. पण गंमत अशी झाली, 8 महिन्यापूर्वी अजितदादाच आपल्या काकांचा हात सोडून भाजपच्या गोटात आले, महायुतीत आले, उपमुख्यमंत्री झाले.
आणि मग ह्या अशा ज्या राजकीय तडजोडी होतात त्यामध्ये सगळ्यात मोठी अडचण अशी स्थानिक पातळीवर हेवे दावे केलेले जे नेते असतात त्यांची होत असते, कारण पुरंदरचा मतदारसंघ शिवसेनेच्या खात्यात आणण्यासाठी विजय बापू शिवतारे यांनी पवार परिवाराशी दीर्घकालीन संघर्ष पत्करलेला आहे, वैर पत्करलेला आहे. निवडून आले तेव्हा विजय बापू शिवतारे यांच्या रूपाने उद्धव ठाकरे यांच्या खात्यात एक आमदार वाढला होता, पण तेवढं बळ मातोश्रीवरून विजय बापू शिवतारेंना देण्यात आलं होतं का नाही? तर त्यामुळे आपल्यावर झालेला जो वैयक्तिक हल्ला आहे किंवा आपल्याला संपवण्याचा जो डाव पवार परिवाराकडून खेळला गेला ते वैर संपवायला विजय बापू शिवतारे तयार नाही. आणि म्हणूनच आज जी काय पवार परिवारामध्ये दुभंग झालेला आहे अशा वेळेला त्या परिवारावर थेट हल्ला चढवणं विजय बापू शिवतारे यांना आवश्यक वाटतंय. आणि म्हणूनच ते आमदारकीचे उमेदवार मुळात असले तरीही त्यांनी थेट लोकसभेच्या रिंगणात उतरायचं ठरवलेलं आहे. आणि त्यामुळे आता बारामतीची निवडणूक ही रंगतदार झालेली आहे. त्यांना समजावण्याचा फडणवीसांनी, एकनाथ शिंदेंनी प्रयत्न केलेला आहे, तशा चर्चा झाल्या, बातम्या पण आलेल्या. हळूहळू सगळं मिटेल असं महायुतीकडून सांगण्यात आलेलं असलं तरी विजय बापू शिवतारे ज्या पद्धतीत बोलतायत, फिरतायत, मुलाखती देतायत ते बघितलं तर विजय बापू शिवतारे बारामती लोकसभेच्या रिंगणातून माघार घेण्याची किंवा अजितदादांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून उभं राहण्याची शक्यता जवळपास संपली आहे असं माझं प्रामाणिक मत आहे, प्रामाणिक मत आहे. पण ज्यावेळेला असं होतं त्यावेळेला लगेच काय बोललं जातं की हा अरे अजितदादा तर महायुतीत आलेत, पवार विरुद्ध पवार अशी लढत होणार आहे. म्हणजे सुळे पवार असली तरी काका पुतणे हीच खरी लढत आहे. मग अशा वेळेला अजितदादांची ताकद वाढवू शकणारा महायुतीतला एकनाथ शिंदेंचा एक शिलेदार जर त्या रिंगणात उतरला तर तो जी मतं फोडेल, जी मतं खाईल त्याचं नुकसान अजितदादांनाच होईल. हे सोपं गणित असतं, वरवर मांडलेलं गणित असतं. पण मित्रांनो, अशा तिरंगी लढतीमध्ये नेहमी असंच समीकरण मांडलं जातं अशी बिलकुल शक्यता नसते. याचं कारण आजपर्यंत बारामतीमध्ये झालेल्या ज्या लोकसभा निवडणुका आहेत त्यात लगातार तीनदा सुप्रियाताई निवडून आलेल्या असल्या तरीही पूर्वीच्या पेक्षा गेल्या 3 निवडणुकांमध्ये हळूहळू करत सुप्रियाताईंचं विजयाचं मार्जिन घटत गेलेलं आहे. आणि विजयाचं मार्जिन घटत जात असताना प्रामुख्याने 2014 आणि 2019 या दोन लोकसभा निवडणुकांकडे बघितलं तर सुप्रियाताईंना आपण पवारांच्या म्हणजे शरद पवारांच्या कन्या आहोत म्हणून जिंकता येईल इतक्या निवडणुका तिथल्या सोप्या राहिलेल्या नाहीत. सुप्रियाताईंना 14 आणि 19 मध्ये जिंकून नेणारा सगळ्यात मोठा शिलेदार कोण असेल तर तो त्यांचा चुलत भाऊ अजितदादा होता. लक्षात ठेवा, बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ 1,95,000 2 लाख मतं अजितदादांना मिळतात, पण सुप्रियाताईंना त्याच मतदारसंघात लोकसभेला मिळणारी मतं 30-35 हजारांनी कमी होतात. याचा अर्थ सरळ आहे की अजितदादांचं वजन हे सुप्रियाताईंच्या पारड्यात असलं तरच त्या विजयाकडे जाण्यासाठी ते पारडं खाली जातं, पण ते अजितदादा नावाचं एक वजन उचललं तर सुप्रियाताईंचं पारडं हलकं होतं. अर्थात 1.75 लाख किंवा 2 लाख मतं अजितदादा मिळवतात तेव्हा ती सगळी व्यक्तिगत अजितदादांची होती असा दावा कोणीही करू शकणार नाही, खुद्द अजितदादा करणार नाही. पण एक गोष्ट साफ आहे की लोकसभेला त्याच मतदारसंघात सुप्रियाताईंना 30,000 मतं कमी पडतात किंवा विधानसभेला त्याच मतदारसंघात अजितदादांसाठी मतं वाढतात, तेव्हा बारामती या विधानसभा क्षेत्रामध्ये अजितदादांचं वजन किंवा मतं अधिक आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि ते लक्षात घेतलं तर आणखीन एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की बारामतीच्या बळावरच मताधिक्याकडे सुप्रियाताई गेल्या 2 निवडणुका गेलेल्या होत्या. ते अजितदादा बाजूला काढले तर पहिली गोष्ट म्हणजे सुप्रियाताईंचं पारडं <clears throat> हलकं होऊन जातं. भले आज त्यांच्या मागे उद्धव ठाकरे यांची शिवसेना उभी असेल, पण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची जी सगळी मतं आहेत ती तशीच्या तशी सुप्रियाताईंकडे जातील असं नाही. विजयबापू शिवतारे उभे राहिले तर त्याच्यात एक तुकडा पडणार आहे. भाजपची मतं अजितदादांच्या पारड्यात पडतील. असं सगळं समीकरण इतकं गुंतागुंतीचं झालेलं आहे. पण एक लक्षात ठेवा की या सगळ्या बंडखोरीच्या बाबतीत भूमिका मांडताना विजय बापू शिवतारे जे बोलतायत किंवा जे करतायत ते लक्षात घेण्यासारखं आहे. मी बोलतोय आज 20 मार्चला, त्यावेळेला टीव्हीवर एक बातमी बघितली. विजय बापू शिवतारे हे बारामती लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या भोर विधानसभा मतदारसंघातले सर्वात ज्येष्ठ नेते, ज्यांचं वय 90च्या पार आहे, ज्यांना एक काळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार सुद्धा मानलं गेलं, त्या अनंतराव थोपटेंना भेटायला विजय बापू शिवतारे गेलेले होते. आणि तिथे त्यांच्यासोबत असलेल्या पत्रकारांनी जेव्हा अनंतराव थोपटेंना प्रश्न विचारला की तुम्हाला तर शरद पवारसुद्धा येऊन भेटून गेलेत, 40 वर्षाचं सगळं वय संपवण्याची भाषा झालेली आहे, तेव्हा अनंतराव थोपटेंनी उच्चारलेलं एक वाक्य फार महत्त्वाचं होतं की मी कुठला शब्द दिलेला नाही. लक्षात घ्या, शरद पवार येऊन भेटले, विजय बापू शिवतारे पण भेटायला आलेत, पण मी कोणालाही शब्द दिलेला नाही, असं जेव्हा अनंतराव थोपटे म्हणतात तेव्हा बारामतीची निवडणूक इतक्या सोप्या समीकरणाने सोडवता येईल इतकी सोपी राहिलेली नाही हे लक्षात घ्यावं लागतं. आणि म्हणून मग एक वेगळं समीकरण काय तयार होतंय, जर शिवतारे शेवटपर्यंत रिंगणात राहिले आणि खरोखरच तिरंगी निवडणूक झाली तर मतविभागणी कशी होईल याला महत्त्व येतं. वरकरणी बघितलं तर महाविकास आघाडीच्या उमेदवार सुप्रियाताई, काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार आणि शिवसेना उबाठा या तीन लोकांची मतं, एकनाथ शिंदे, अजितदादा, भाजपची मतं, हे गणित आहे. आणि त्याच्यामध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गटातला उमेदवार हा तिसरा झाला तर मग महायुतीतली मतं कमी झाली असं आपण समीकरण किंवा गणित मांडतो. पण तसंच नाही आहे मित्रांनो, कारण जितकं शिवतारे हा तिसरा उमेदवार चमत्कारिक आहे तसं मुख्य दोन उमेदवार मानले जातात ते सुद्धा चमत्कारिक आहेत. पहिल्यांदा सुप्रियाताईंचा सगळ्यात हक्काचा मतदार गठ्ठा म्हणजे अजितदादा पवार यांचीच पत्नी अजितदादा सुप्रियाताईंच्या विरुद्ध सुनेत्रा वहिनींना उभं करतायत. त्यामुळे बारामतीमध्ये आजपर्यंत पडणारी जी मतं होती भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशी, ती आता तशीच्या तशी राहिलेली नाहीत. एक गोष्ट आहे, भाजपची मतं होती तशीच आहेत असं आपण म्हणू शकतो. गेल्या वेळच्या दोन तुमचे काय ते महादेव जानकर आणि त्यानंतर कांचन कुल हे भाजपचे उमेदवार होते किंवा भाजप आघाडीचे उमेदवार होते.
त्यात भाजपची जी मतं होती ती इंटॅक्ट आहेत, इंटॅक्ट आहेत. पण सुप्रियाताईंना मिळालेली मतं ही सगळी इंटॅक्ट राहिलेली नाहीत. जशी ती बारामतीमध्ये दुभंगलेली असू शकतात, तशीच ती इंदापूरमध्ये दुभंगलेली असतात, तशीच ती पुरंदरमध्ये, दौंडमध्ये असतात. आणि इथे गंमत लक्षात घेतली पाहिजे की शिवतारे काय भूमिका मांडतायत. विजय बापू शिवतारे अशी भूमिका मांडतायत की या दोनही पवारांना म्हणजे काका आणि पुतण्या यांच्या राजकारणाला बारामती लोकसभा मतदारसंघातले मतदार कमालीचे कंटाळलेले आहेत, दोनही पवारांना धडा शिकवायला उतावळे आहेत आणि त्यांना संधी दिली पाहिजे, म्हणूनच मी रिंगणात उतरतो आहे. ही शिवतारे यांची भूमिका आणि भाषा आहे, ती कानाडोळा करण्यासारखी नाही आहे. एक गोष्ट साफ आहे की जी मतं पहिल्यापासून यांच्या विरोधातच आहेत, ते एकत्र असताना सुद्धा विरोधात होती, भाजपला किंवा जानकरांना पडली होती, ती आज सुद्धा तशीच राहू शकतात. कदाचित त्यातली शिवसेनेची, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची काही मतं सुप्रियाताईंकडे वळतील. पण एक गोष्ट असते मित्रांनो, जर पवारांची मतं दुभंगली आणि भाजप उमेदवाराला मिळणारी मतं बहुतांश इंटॅक्ट राहिली तर सुनेत्रा वहिनींचं पारडं वाटतं तितकं हलकं राहत नाही, वाटतं तितकं हलकं राहत नाही. कारण शरद पवारांवर रागावलेले अजितदादांना देतील आणि अजितदादांवर रागावलेले शरद पवारांना देतील, ही जी शक्यता होती त्या दोनही अशा दोन्ही व दोन्ही बाजूंवर रागावलेल्यांची मतं शिवतारे काढू शकतील बाजूला, तर मग भाजपची जी एक गठ्ठा मतं उरतात ती अधिक वजनदार होतात, ती अधिक वजनदार होतात. आणि मग थोरल्या पवारांवर रागवलेले थोपटे, दीर्घकालीन दुश्मनी असलेले राहुल कुल दौंडचे, इंदापूरचे हर्षवर्धन पाटील, या सगळ्यांची मतं भाजपच्या गोटात येऊन अजितदादांच्या पारड्यात पडणार असतील तर मग शिवतारे कोणाची मतं खाणार हे समजून घ्यावं लागतं.
हे दोघे नको म्हणणारा जो तिसरा गट आहे तो शिवतारे काढतील, पण तेच सुप्रियाताईंचं सगळ्यात मोठं नुकसान ठरू शकतं. मित्रांनो, एक उदाहरण देतो. बंगालच्या 42 लोकसभा जागांसाठी जी लढत होणार आहे त्यामध्ये काँग्रेस आणि डाव्या आघाडीला ममता दिदींनी सोबत घेतलं नाही याचं कारण सरळ आहे की या दोन्ही पक्षांना मिळून जी काँग्रेस आणि डाव्या आघाडीची जी 7-8% 9% मतं आहेत ती जर ममताबरोबर ते पक्ष आले तर ती मतं ममता विरोधी आहेत आणि ती भाजपकडे जातील. त्यापेक्षा काँग्रेस डाव्या आघाडीनी ती मतं सडवावीत. म्हणूनच ममता दिदीने बंगालमध्ये या दोन पक्षांना बरोबर घेतलं नाही. नेमकी तीच भूमिका काँग्रेस आणि डावी आघाडी बंगालमध्ये वेगळी लढणं आणि बारामतीमध्ये विजय बापू शिवतारे यांनी लढणं हे सारखं आहे. विजय बापू शिवतारे हे तिसरे उमेदवार म्हणून उभे राहिले तर ते दोन्ही पवारांच्या विरोधात एकमेकाविरोधात असलेली बरीचशी मतं बाजूला काढतील, पण तो पडलेला खड्डा सुनेत्रा वहिनींसाठी भाजपची इंटॅक्ट मतं भरून काढू शकतात, पण शरद पवारांकडे किंवा सुप्रियाताईंकडे तो खड्डा भरून काढायला दुसरा कुठला पक्ष नाही आहे. कारण पवार साहेबांनी गेल्या 40 वर्षामध्ये हर्षवर्धन पाटील असतील, विजय बापू शिवतारे असतील, अनंतराव थोपटे असतील किंवा तुमचे राहुल कुल असतील, या लोकांशी जे वैर पत्करलेलं आहे त्याची किंमत सुप्रियाताईंना मोजावी लागेल. आणि म्हणून वरकरणी विजय बापू शिवतारे महायुतीची मतं फोडतील असं सहजगत्या आपण निष्कर्ष काढू शकतो, पण निष्कर्ष उलटा असू शकतो. विजय बापू शिवतारे मतं खाण्यासाठीच निवडणूक लढवणार असतील तर त्याचा सगळ्यात मोठा तोटा हा सुप्रियाताईंना होईल, सुनेत्रा वहिनींना त्याचा फायदा होऊ शकतो. आणि म्हणून माझ्या डोक्यात प्रश्न असा आला की विजय बापू शिवतारे तिसरे उमेदवार होऊन पाडणार कोणाला, सुनेत्रा वहिनींना की सुप्रियाताईंना? विचार करा मित्रांनो. ही तिसरी बाजू आहे बारामतीच्या रंगत चाललेल्या निवडणुकीची, ही तिसरी बाजू आहे जिचा उहापोह उल्लेखसुद्धा मेनस्ट्रीम मीडियामध्ये मुख्य प्रवाहातल्या माध्यमात झालेला नाही. आवडला व्हिडिओ मित्रांनो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.